नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये KBS MPSC UPSC academy coaching centre, Kokrud, राजमार्ग यशाचा. स्व.शिवाजीराव देशमुख साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य स्पर्धा परीक्षा 2024 आयोजित केल्या होता. त्याच्या लहान गट, मध्यम गट आणि ओपन गटच्या उत्तरपत्रिका आपण अपलोड करत आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. दोन गट ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. चला पाहूया आता उर्वरित खुला गट म्हणजेच ओपन गट याची उत्तरपत्रिका. तुम्ही प्रश्नपत्रिका नेलेल्या आहेत, त्याची उत्तरं तुम्ही पाहायचे आहेत. ओके, चला प्रश्न क्रमांक 1चं उत्तर आहे 4, 2चं 2, 3चं 3, 4चं 2, 5चं 1, 6चं 2, 7चं 1, 8चं 4, 9चं 2, 10चं 3, 11चं 1, 12चं 1, 13चं 3, 14चं 3, 15चं 4, 16चं 4, 17चं 1, 18चं 4, 19चं 3, 20चं 2, 21चं 2, 22चं 1, 23चं 1, 24चं 2. या 24 प्रश्नाचे उत्तर आपण इथं पाहिलेले आहेत. आता उरलेले जे आहेत म्हणजे उर्वरित प्रश्नाचे उत्तर आपण आता पाहायचे आहेत. 25 नंबरचा प्रश्न पाहूया आणि त्याचं उत्तर पाहूया. तुम्ही याचा व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉटसुद्धा घेऊन तुम्ही उत्तरं चेक करू शकताय, पाहू शकताय. व्हिडिओ पॉज करून याचा स्क्रीनशॉट घ्या मित्रांनो. ठीक आहे, चला पाहूया 25 नंबरचा प्रश्न. 25 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 2, 26चं 3, 27चं 3, 28चं 2, 29चं 3, 30चं 2, 31चं 3, 32चं 3, 33चं 3, 34चं 2, 35चं 2, 36चं 1, 37चं 4, 38चं 3, 39चं 2, 40चं 3, 41चं 3, 42चं 3, 43चं 4, 44 1, 45 3, 46 2, 47 4, 48 1. इथं आता 48 प्रश्न कंप्लीट झालेले आहेत. इथं सुद्धा तुम्ही व्हिडिओ पॉज करून याचा स्क्रीनशॉट घेऊ शकताय मित्रांनो आणि उत्तरपत्रिका पाहू शकताय तुमची प्रश्नपत्रिकेवरती खुणा केलेल्या. पुढचं पाहूया. 49चं 4, 50चं 1, 51चं 4, 52चं 1, 53चं 2, 54चं 1, 55चं 4, 56चं 1, 57चं 2, 58चं 4, 59चं 3, 60चं 4, 61चं 2, 62 4, 63चं 3, 64चं 1, 65 1, 66 4, 67 2, 68 2, 69 2, 70 2, 71चं 4, 72 2. तुम्ही इथं सुद्धा व्हिडिओ पॉज करून याचा स्क्रीनशॉट घेऊन हे उत्तरं तुम्ही पाहू शकताय. चला पुढचा प्रश्न पाहूया. 73चं 3, 74चं 3, 75चं 1, 76चं 2, 77चं 1, 78चं 2, 79 2, 80 3, 81 2, 82 4, 83 2, 84 3, 85 3, 86 3, 87 2, 88 2, 89 3, 90 2, 91 3, 92 2, 93 4, 94 1, 95 4 आणि 96 2. आता 96 प्रश्न कंप्लीट झालेले आहेत आणि त्याचे उत्तरं इथंसुद्धा तुम्ही व्हिडिओ पॉज करून याचा स्क्रीनशॉट घेऊ शकताय मित्रांनो. चला, उर्वरित प्रश्नाचे उत्तर पाहूया. 97, 98, 99 आणि 100. 97चं 1, 98चं 3, 99चं 4 आणि 100चं 4 हे झालेले आहेत. लहान गट आणि मध्यम गट आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि हा ओपनचा गट होता मित्रांनो, तोसुद्धा आता अपलोड झालेला आहे. आपल्या चॅनलचे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. स्पर्धा परीक्षा तसेच सरळ सेवा तसेच इतर सर्व परीक्षांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.